The news line, अचूक वेधक.
नमस्कार. न्यूज लाईननं एक नवी मालिका जी सुरू केली आहे, काय म्हणतात पुढारी, या मालिकेमध्ये आज आपल्यासोबत आहेत कराडचे माजी नगरसेवक किंवा कराडच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं ते अशोकदादा, अर्थातच अशोकराव पाटील, प्रियदर्शिनी उद्योग समूहाचे प्रमुख. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादांशी आपण संवाद साधणारच आहोत, मात्र तत्पूर्वी दादांच्या एकूण वाटचालीवरती द न्यूज लाईननं टाकलेला जो दृष्टिक्षेप आहे तो आपण पाहूया.
अशोकराव पाटील दादा हे एकोणीसशे पंच्याऐंशीपासून राजकारणात आहेत. त्यांनी अनेक संस्था उभ्या केल्या. यामध्ये प्रियदर्शिनी उद्योग समूह, रिक्षा संघटना, तसेच त्यांनी या संस्थांच्या मार्फत अनेकांना रोजगार निर्मिती करून दिली. तसेच ते स्वस्त धान्य दुकानदार सातारा जिल्हाध्यक्ष, सल्लागार महाराष्ट्र राज्य ऑटोरिक्षा संयुक्त महासंघ, प्रवक्ते माजी नगरसेवक संघटना कराड शहर तालुका कार्यकारिणी सदस्य, सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी संस्थापक अध्यक्ष, शिवाजी क्रीडा मंडळ मंगळवार पेठ कराड, तसेच त्यांनी अशी अनेक पदे भूषवली आहेत व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची समाजात ओळख आहे.
साधारणपणे आपल्या राजकीय कारकिर्दीला चार दशकांचा काळ उलटलेला आहे, चाळीस वर्ष झालेली आहेत. कराडच्या किंवा कोणत्याही गावाच्या राजकारणामध्ये चाळीस वर्षाचा काळ म्हणजे प्रदीर्घ काळ आहे. तर या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दी तुमची झालेली आहे, मात्र या राजकीय कारकिर्दीची सुरुवात कशी झाली?
या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अकरा बारा एकोणीसशे ऐंशीला मी कबड्डी खेळाडू असल्यामुळे सुरुवात केली. आम्ही शिवाजी क्रीडा मंडळ मंगळवार पेठ कराड ही स्थापना केली अकरा बारा ऐंशीला. त्याच्या आधी चार वर्ष आम्ही गणपती परड्यात नऊ नंबर शाळेत प्रॅक्टिस सगळी खेळाडू करत होते. पण आपलं एक मंडळ असावं, सगळ्या मुलांनी एकत्र यावं, व्यायाम असावा म्हणून त्यावेळेला ते मंडळ मी रजिस्ट्रेशन केलं, संस्थापक मी आहे. आता चाळीस वर्ष झाले त्या मंडळाला. त्या मंडळाची परत डेव्हलपमेंट केली आपण. सुरुवात म्हणजे मैदान नगरपालिकेचं जागा हे करून परत त्याला कंपाऊंड वगैरे जे काही सुविधा लागतात खेळाडूंना त्या सगळ्या त्या ग्राउंडवर आहेत आणि हजारो मुलं तिथं तयार झालेली आहेत त्या ग्राउंडवर शिवाजी मंडळाच्या. व्यायामशाळा एक बांधली, कारण व्यायामाची पण गरज आहे नवीन पिढीला. व्यायामशाळा एक बांधली, खेळ आणि वॉर्मिंग अशा पद्धतीनं भरपूर खेळाडू तयार झाले. काही नॅशनल लेवलला गेले, काही मुलांना जॉब मिळाला, शिवाजी क्रीडा मंडळामुळे जॉब मिळाला,
शिवाजी क्रीडा मंडळातून राष्ट्रीय पातळीपर्यंत खेळाडू गेले.
राष्ट्रीय पातळीवर खेळाडू गेले.
आता ही झाली राजकीय कारकीर्द. राजकीय कारकिर्दीला एक कोंदण लागतं कधी एखादी निवडणूक लढण्याचा प्रसंग येतो आणि ती जिंकण्याचा देखील प्रसंग येतो. कराड नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून देखील आपल्याला काम करायची संधी मिळालेली आहे. काय नगर परिषदेच्या कामाचा अनुभव काय होता?
त्यावेळेला काय सुरुवात आपली ही नगरपालिकेला काय कामं असली तर जाणं येणं, लोकांच्या तक्रारी निवारण करण्यासाठी आपलं आम्ही जात होतो नगरपालिकेत. पण सगळे परत वार्डातूनच उठाव झाला की दादा तुम्ही प्रतिनिधी बनून नगरपालिकेत एकदा जावा, म्हणजे लोकांची कामं करते तर एक आपल्यातलं कोणतरी काम करणारा माणूस तिथे जावा अशी आमची अपेक्षा आहे. मग एकोणीसशे पंच्याऐंशीला मी पहिल्यांदा गुरुवार मंगळवार पेठ वार्डात निव उभं राहिलो नगरपालिकेला आणि चांगल्या मताने मी त्यावेळेला निवडून आलो. अशी सुरुवात झाली नगरपालिकेची. आणि परत लोकांची भरपूर कामं करणे, सर्व क्षेत्रातल्या लोकांची, म्हणजे मी काय नुसतं वार्ड बघत नव्हतो, कराड शहरातल्या कुठल्याही स्त्री असू दे, पुरुष असू दे, युवक असू दे, काम घेऊन आली काम करायचं एवढंच उद्दिष्ट आपले बाकी. त्याच्यामुळं फार आपल्याला लोकांचं प्रतिसाद मिळाला. आणि परत मग एक्क्याण्णवला आम्ही दोघंही उभं राहिलो.
पती पत्नी
हां, दोघंही. माझा जुना वार्डात महिला राखीव झाल्यामुळं अर्चना पाटील उभे राहिले, तिला साडेचारशे मध्येच त्यावेळेस लीड पडला. आणि मी इकडं वाडीवर आपल्या मंगळवार पेठ लगतच बघा, आम्ही दोघंही, मी सव्वा दोनशे मतांना आलो, दोघंही निवडून आलो एक्क्याण्णवला.
बापरे, त्याचा लगतच
परत शहाण्णवला सुद्धा दोघांना उभं राहायची संधी मिळाली.
म्हणजे पती पत्नी सलग दोन निवडणुका जिंकला.
हो, हां, शहाण्णवला कराड नगरपालिकेचं त्यावेळेला एकशे त्रेचाळीस वर्ष झाले होते स्थापना होऊन, आणि त्यावेळेला पहिल्यांदाच महिला ओपन चिठ्ठी पडली नगराध्यक्ष पदाची. मग ते निवडून आली त्यामध्ये, आणि परत बिनविरोध नगराध्यक्षही झाल्या,
म्हणजे शहाण्णव पासून आरक्षणाची पद्धत सुरू झाली होती.
पद सुरू झाले.
पहिल्याच संधीमध्ये
हां, अर्चना पाटील महिला नगराध्यक्ष पहिला मान इतिहासात नोंद झाली त्याची. आणि तीनशे पासष्ट दिवस जे आम्हाला काम करायला संधी मिळाली नगराध्यक्ष पदाची, तर त्यामध्ये तीनशे दिवस जवळजवळ चांगले उपक्रम, म्हणजे कबड्डीचे राज्यस्तरीय महिला व पुरुष मोठा या स्पर्धा राज्यस्तरीय घेतल्या आपण.
स्पर्धा, राज्यस्तरीय स्पर्धा घेतली,
त्यामध्ये भरपूर म्हणजे महाराष्ट्रातल्या चांगल्यात चांगल्या टीम सगळ्या आल्या होत्या, बघण्यासारखं नगराध्यक्ष आपण केलं.
म्हणजे कारकीर्द तुमची संस्मरणीय ठरलेली आहे.
हो, हो, ते ठरले.
दुसरी गोष्ट अशी दादा, राजकारणाच्या या क्षेत्रातलं यश बघितल्यानंतर किंवा राजकारणातले आपले कामाचे धडे बघितल्यानंतर समाजातले काही जे लोक आहेत की त्यांना असं वाटलं की आपण देखील संघटित व्हावं आणि त्याचं नेतृत्व दादांनी करावं, अशा पद्धतीनं देखील काही चित्र गेली काही वर्षे कराडकर अनुभवतात. अशा कोणत्या कोणत्या संघटना आपण बांधल्या?
अशा मग नगरपालिका व्यतिरिक्त आपण कराड शहरामध्ये भरपूर रिक्षा आहेत, पेट्रोल रिक्षा आहेत, ॲपे रिक्षा आहेत, सहा सीटर रिक्षा आहेत, जीप आहे, टॅक्सी आहेत. मग एस टी स्टँडची जरा पूर्वी पण मी उद्योग व्यवसाय केला होता टॅक्सीचा, त्यामुळे ते सगळे लोक आले. मग त्या माध्यमातून रिक्षा संघटना आपण प्रियदर्शनी रिक्षा संघटना नव्वद साली स्थापन केली. आणि मग त्यांना रिक्षाचे काय प्रॉब्लेम असतात ते आम्हाला कुठं थांबायला जागा आहे, नगरपालिकेची परवानगी, ट्रॉफिक डिपार्टमेंटची परवानगी, हे सगळं कॉर्डिनेशन करून ते सर्वे करून मग त्यावेळेला आपण सत्तर एक गेटला परवाना दिला. ते संघ वाढतच गेली परत.
तुम्हाला जो राजकारण समाजकारणातला अनुभव आहे किंवा चाळीस वर्षामध्ये आपण एक समाजाचं निरीक्षण केलेलं आहे, समाजातल्या घटना घडामोडीची नोंद आहे आपल्याकडे. आता हा देश तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो, तर तुम्ही तरुणांसाठी काय संदेश द्याल, काय सांगाल तरुणांसाठी, काय कशा पद्धतीने वाटचाल ठेवली पाहिजे त्यांनी?
तरुणांनी प्रथमतः आपलं आईवडील, पालक यांच्याकडे लक्ष देऊन म्हणजे आपला जे आयुष्य आपल्याला पुढं देशाचं भविष्य घडवायचं आहे, आपल्या खेळाच्या माध्यमातून कुठलाही खेळ असू दे, म्हणजे कबड्डीच असं नाही, कुठल्याही स्टेडियमवर आता मी रोज व्यायामाला जातो, सगळे खेळ मुलं खेळत असतात, व्यायाम होतो, त्यांची तब्येत चांगली राहते. त्याच्याबरोबर त्यांचे जे जॉब असेल म्हणजे कुठला कॉलेजचं कुठला असेल त्याचा अभ्यास त्यांनी चांगल्या पद्धतीने करावा, आईवडिलांना सांभाळावं.
आता हे झाले आमचे काही प्रश्न. जनतेच्या मनात देखील काही प्रश्न आहेत किंवा असणार आहेत निश्चितपणानं. जनतेला असं वाटत असेल की दादा आता चाळीस वर्षे राजकारणामध्ये आहेत किंवा राष्ट्रीय काँग्रेस या विचारधारेशी दादांचा संबंध आहे, तर पुढच्या या काळामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही स्वतःला पाहता? पुढच्या काळामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये तुमचं नेमकं काय स्थान असावं किंवा असेल?
का आपण पहिल्यापासून सामाजिक कार्यातूनच पुढे आलोय. नगरपालिका ठीक आहे, आपण नगरसेवक झालो, नगराध्यक्ष सगळी पदं आपण भोगलेली आहेत. आपल्या <coughs> वयाचा विचार करता आता सगळ्यांना सामाजिक सर्व धर्म समभाव, कराड शहरात सर्व जाती धर्माची लोक आहेत, सर्व प्रकारची माणसं राहतात. आपलं गुन्हागोविंदानं आपलं कराड शहर शांततामय सहजीवन यातून स्वर्गीय पी डी पाटलांनी आपल्याला एक त्यावेळेला शिकवण दिलेली आहे. म्हणजे बरेच वर्ष साहेब होते, आम्हाला सुद्धा कबड्डी ग्राउंड त्यांनीच दिलेलं आहे.
शांत संयमी राजकारण.
शांत राजकारण आणि समेट घडवून आणायचं, कुठं काय वाद असतो नाही असं नाही, पण ते आपण आपलं मिटवून त्यांना एकत्र करायचं, संघटना वाढवायची, या पद्धतीनं आपलं कामकाज चालू आहे आता. आणि <coughs> कराडमध्ये जे कार्यक्रम होतात, थोर मोठ्यांच्या जयंती, पुण्यतिथी किंवा चांगले उपक्रम किंवा आपत्कालीन व्यवस्था असेल, त्यामध्ये सगळ्यांनी सहभाग, लोकसहभाग घ्यायचा.
तर काय अशोकराव पाटील म्हणलं तर काँग्रेस आणि काँग्रेस म्हणलं की अशोकराव पाटील असं शहरापुरतं विचार करता समीकरण आहे. देशभरामध्ये किंवा समोर परिस्थिती जर बघितली तर राष्ट्रीय काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती पडझड सुरू आहे, माणसं पक्ष सोडून निघालेले आहेत. अशा वेळेला काय वाटतं तुम्हाला की कशा पद्धतीनं म्हणजे पक्षाचं संघटन टिकवणं किंवा हे जे जाणार आहेत पक्ष सोडून किंवा पक्ष सोडून जरी जा जाणार असतील तर पक्षामध्ये नव्यानं काही लोक येण्यासाठी किंवा काय काय वाटतं तुम्हाला पक्ष धोरण म्हणून?
पक्ष धोरण म्हणून आता कसं आहे, संकटकाळी कोण सोडून जातं, त्यांच्या पण वैयक्तिक काहीतरी अडचणी असतात, ते लक्षात येते सगळ्या जनतेच्या काय अडचणी आहेत काय नाही. तरी पण आम्ही आता ब्याऐंशी पासून मी जिल्हा अध्यक्ष होतो एन एस यूचा कॉलेज जीवनात. जिल्हा अध्यक्ष झाल्यावर परत युवक काँग्रेस, परत फादर बॉडी असं काम करतो. माझं मत आहे जे काँग्रेस पक्षनिष्ठवाले आहेत त्यांनी पक्ष सोडून जाऊ नये.
पण माणसाच्या आयुष्यात संकट येतात, चढ उतार असतो, सगळं असते, पण आज ना उद्या दिवस आपल्याला येणार. जनतेचं आता आपली आघाडी झाली, सगळे एकत्र आले तर आपल्याला वातावरण तसं पोषक आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकी आपली काय भूमिका किंवा कसा प्रयत्न असणार आहे? सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आपला पक्षाचा किंवा पक्षाच्या संबंधित किंवा मित्र पक्षाचा उमेदवार निवडून देण्यासाठी म्हणून आपली नेमकी काय भूमिका असेल?
महाविकास आघाडीने ज्यावेळेला सातारा लोकसभा मतदार तिकीट फायनल होईल, मग ते शरद पवार राष्ट्रीय काँग्रेसचं असेल, म्हणजे राष्ट्रवादीचं असेल किंवा काँग्रेस पक्षाचं किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेचं असेल, एकदा आघाडीने तिकीट डिक्लेअर केलं ते वरचे लोक आहेत ते सगळे विचार करूनच सगळे करत असतात. ते एकदा तिकीट दिलं की आमची जबाबदारी कार्यकर्त्याची, एक जिन्सीपणाने आपण उभं आहे असं समजून रात्रंदिवस काम करणार आणि शंभर टक्के आपल्याला यश पण मिळणार.
एक जिन्शीपणानं प्रचार होईल. दादा, आणखीन एक जिव्हाळ्याचा विषय काय, कराड नगरपालिकेच्या राजकारणाशी आपला पूर्ण जवळचा संबंध राहिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला इंटरेस्ट असेल किंवा त्या अनुषंगानं काय आहे तुमच्या मनात?
एक तर आता नगरपालिकेचं मुदत संपूर्ण नगरपालिकेचे नगरसेवकांची तीन सव्वा तीन वर्ष झाले. नगरपालिका अठराशे पंचावन्नला आपली स्थापन झाले, आत्तापर्यंत इतके वर्ष डिले कधी झालं नव्हतं. मग ते शासकीय पॉलिसी असेल, अडचणी असेल. आपली केस चालू आहे सुप्रीम कोर्टात ओबीसीची, त्याच्यामुळे ही तारखा पडतायत अजून. शिवाय आता लोकसभा होणार, त्यानंतर विधानसभा होण्याची शक्यता आहे, त्यानंतर नगरपालिका, म्हणजे जवळजवळ एक टर्म आमची यातच गेली, अजून एक वर्ष दीड वर्ष जाईल, म्हणजे एक टर्मच गेली आपली असं बाहेरून.
म्हणजे एक वर्ष दीड वर्ष अजून जाईल असं वाटतंय तुम्ही, त्याबाबत आत्ताच काय सांगता येणार नाही.
आत्ता काय सांगू शकत नाही, आज राजकारण आहे ते उद्या नसतंय, उद्या आहे ते परवा नसतंय. मग त्यावेळेला जी काय परिस्थिती होईल, परत आरक्षण बदलेल किंवा वार्ड रचना बदलेल किंवा संख्या कमी जास्त होणे, त्याच्यावर मग आपण त्यावेळी ठरवायचं.
आपण पाहिलं चाळीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय अनुभवात दादांच्या अनुभवात पहिल्यांदाच असं घडतंय की इतकी अनिश्चितता आहे की त्याबद्दल काहीही सांगता येत नाही. अशाही परिस्थितीमध्ये एक मनामध्ये आशावाद ठेवून पक्षाशी एकनिष्ठ राहण्याचा जो त्यांचा जो निर्धार आहे तो खरं तर वाखणण्यासारखा आहे. आज वयाच्या चाळीसाव्या वर्षी अनेकांनी दोन तीन वेळा पक्ष बदललेला आपण पाहतो, पण एखादा माणूस ज्यावेळी एखाद्या पक्षीय विचाराशी चाळीस बेचाळीस वर्षाहून अधिक काळ जर समरस राहत असेल, एकरूप राहत असेल तर निश्चितचपणे त्या निष्ठेला दाद द्यावी लागेल. दादा, आज इथं तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात, धन्यवाद.
नमस्कार.
The news line अचूक वेधक.